गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sciencewaladada या आपल्या यूट्यूब चॅनलच्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं एक्झॅक्टली कंपनीचा वर्कफ्लो कसा आहे, कंपनीमध्ये वेगवेगळे डोमेन्स कसे काम करतात. आज त्यातल्याच एका डोमेनवर आपण बोलणार आहोत आणि तो म्हणजे Business Analyst. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे की Business Analyst नेमकी काय करतो, त्याचं रोजचं काम काय, कोणते स्किल त्याच्यासाठी लागतात. तुमचा महत्त्वाचा प्रश्न, दादा यासाठी coding लागते का, जॉब कसा मिळवायचा, फ्रेशर ते सिनियर लेवलपर्यंत याची सॅलरी काय आहे, Resume कसा बनवायचा, जॉबसाठी अप्लाय कसं करायचं, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला बघायला भेटणार आहेत. या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक गोष्ट खात्रीशी सांगतो, Business Analyst करायचं की नाही या प्रश्नाचं उत्तर हे तुम्हाला मिळालेलं असेल. तर बघा मित्रांनो, तर Business Analyst नक्की करतो का? Business Analyst हा एक प्रॉब्लेम सॉल्व्हर आहे. कंपनी आणि क्लायंट यांच्यामधला तो एक ब्रिज आहे. क्लायंट हा फक्त बिझनेस भाषा समजतो आणि जो Business Analyst आहे त्याला क्लायंटलाही समजून घ्यायचं असतं आणि कंपनी नक्की काय बनवते ही गोष्टही त्याला माहीत असायला हवी. मग आता हा प्रॉब्लेमचं डायरेक्ट सोल्युशन देत नाही, तर प्रॅक्टिकली मार्केटमध्ये होतं काय? सर्वात अगोदर क्लायंट हा बिझनेस अनालिस्टकडे येतो अनेक प्रॉब्लेम्स घेऊन. त्याच्याकडे अनेक प्रॉब्लेम असतात, त्याचा सेल झालेला नसतो, त्याचा बिझनेस ग्रो झालेला नसतो. मग ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन Business Analyst हा डायरेक्ट देत नाही. Business Analyst त्या अगोदर त्याला काही प्रश्न विचारतो. सेल्स कुठे कमी झालेला आहे, ऑनलाईन की ऑफलाईन, कस्टमर का जात आहेत आणि प्रोसेसमध्ये गॅप कुठे झालेला आहे, या अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं पहिले Business Analyst हा क्लायंटला विचारतो. एकंदरीत काय पोरांनो, तो त्याची सगळ्या रिक्वायरमेंट ज्या आहेत त्या गॅदर करायचं काम करतो आणि एक प्रॉपर डॉक्युमेंटेशन करतो. आता बिझनेस अनालिस्टला सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे ती म्हणजे क्लायंटसोबत त्याला मीटिंग करणं, पेशन्सली क्लायंटच्या सगळ्या गोष्टी ऐकून घेणं, कंटिन्यू डिस्कशन करणं, टेस्टिंग टीम सोबत व्हॅलिडेशन करणं, स्टेक होल्डरला अपडेट देणं. ऑब्व्हियसली जो काही प्रोजेक्ट रन होतो आहे त्याच्या अपडेट ह्या त्याच्या स्टेक होल्डरला म्हणजे क्लायंटला देणं हे अत्यंत गरजेचं असतं आणि हे काम असतं बिझनेस अनालिस्टचं. बिझनेस अनालिस्टला आता कुठल्या स्किल लागतात ते आपल्याला बघायचं आहे. आता लक्षात ठेवा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट कम्युनिकेशन. पोरांनो, कम्युनिकेशन स्किल हे तुमचं मस्ट, एक नंबर कम्युनिकेशन स्किल तुमचं असायला हवं. तुम्हाला पेशन्सली सगळ्या गोष्टी ऐकता आल्या पाहिजे, क्लिअर इंग्लिश आणि कॉन्फिडंट, एवढ्या गोष्टी तुमच्यासाठी इनफ आहे. बिझनेस अंडरस्टँड करता आला पाहिजे. बिझनेस कुठला कुठला रे पोरांनो, बँकिंग, हेल्थ केअर, एज्युकेशन आणि ई कॉमर्स या गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. एक डोमेन कुठलं तरी समजून घ्या आणि त्या डोमेनच्या चारही बाजूंच्या अनुषंगाने त्याचा अभ्यास करा.
आणि तुमचा प्रश्न, दादा यासाठी coding लागते का? तर मित्रांनो, खूप हॅवी coding यासाठी लागत नाही, पण तुम्हाला SQLच्या क्युरी ह्या आल्याच पाहिजे, तुम्हाला एक्सेल हे आलंच पाहिजे, लॉजिकल अंडरस्टँडिंग पाहिजे, टेक टर्मचं नॉलेज असलं पाहिजे. Business Analyst हा कोड लिहित नाही, पण कोड कसा वर्क करतो याची माहिती त्याला असणं खूप इम्पॉर्टंट आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आता आपण त्या मुद्द्याकडे वळतोय पोरांनो, Business Analystला कुठल्या कुठल्या Tools या आल्या पाहिजे, म्हणजे तुम्हाला नक्की काय शिकायचंय ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला शिकायचं आहे मायक्रोसॉफ्ट एक्सेल, पॉवर पॉईंट, तुम्हाला BAचे काही Tools शिकायचे आहेत, त्यामध्ये तुमचं जिरा येतं, त्यामध्ये तुम्हाला फिग्माचे थोडे बेसिक्स आले पाहिजे, डेटामध्ये डेटाला हँडल करण्यासाठी SQL, Power BI आणि टॅब्ल्यू ह्या बेसिक गोष्टी पूर्ण तुम्हाला आल्याच पाहिजे. लक्षात ठेवा, SQL हे खूप मस्ट आहे. कॉलेज लेवलला जे तुम्ही SQL शिकवतात त्याच्यात आणि मार्केट लेवल जे SQL लागतं याच्यात खूप मोठा डिफरन्स आहे. जर SQL आलं तर Business Analyst एक चुटकीभरचा आहे पोरांनो. आता Business Analyst झालं, सगळ्या गोष्टी तुम्ही शिकून झाल्या पोरांनो, आता तुम्हाला काय करायचं आहे, त्यावरती मिनी प्रोजेक्ट्स तयार करायचे आहे. मिनी प्रोजेक्ट कोणकोणते रे? नॉर्मली ऑनलाईन ॲडमिशन सिस्टीम करू शकता, सेल्सचा डॅशबोर्ड तयार करू शकता, अनेक प्रोजेक्ट. लक्षात ठेवा, तुम्हाला ज्यावेळेस इंटरव्ह्यूला जाणार आहे त्यावेळेस मी फ्रेशर आहे अशा गोष्टी सांगितल्या नाही पाहिजे. ऑलरेडी मी एका प्रोजेक्टवरती काम केलं आहे, तुमच्याकडे प्रूफ ऑफ वर्क पाहिजे की तुम्ही खरंच जेन्युअनली त्या प्रोजेक्टवर काम केलेलं आहे की नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, Resume कसा बनवायचा? Resumeला असा स्पेसिफिक एक वन फॉर्मॅट नाही, पण तुमचा जो काही Resume आहे पोरांनो हा एकदम वेल स्ट्रक्चर फॉर्मॅटमध्ये असला पाहिजे. त्याची समरी ही अतिशय क्लिअर असली पाहिजे. तुमचा जो Resume आहे त्याच्यात तुमचे प्रोजेक्ट हे प्रॉपर पद्धतीने एक्सप्लेन केले पाहिजे. Resume हा शक्यतो एकच पेजचा असावा, फार 2 आणि 3 पेजेसचा Resume बनवत नका बसू. Business Analyst या डोमेनवरती लिंक्डइनवरती कोणते कोणते लोक काम करतायत, त्या कुठल्या कुठल्या टेक्नॉलॉजीजवर काम करताय, त्या टेक्नॉलॉजी तुमच्या Resumeमध्ये आल्याच पाहिजे. त्यांना पर्सनली मेसेज करा, लिंक्डइनवरती कनेक्शन वाढवा, जेणेकरून काय होईल, तुमच्या सराउंडिंगचे Business Analyst काय करताय हे तुम्हाला माहिती पडेल. लिंक्डइनवर गेल्यानंतर फक्त जॉब अप्लाय करण्यासाठीच लिंक्डइन नाही पोरांनो, नेटवर्क तयार करा. त्या लोकांकडे कुठले सर्टिफिकेशन झालेत, ते लोक नक्की कुठल्या कुठल्या स्किल्सवर काम करताय ह्या गोष्टी जाणून घ्या आणि तुम्ही देखील कॉपी पेस्ट ह्याच गोष्टी जरी केल्या पोरांनो तर तुम्ही Business Analyst झालेला असाल. आता Business Analyst ह्या डोमेनमध्ये कोणी जायला पाहिजे? जर तुम्हाला एक्सप्लेन करायला आवडतं, कन्फ्युजन सोडवायला आवडतो, coding फार इंटरेस्ट नाहीये दादा, मग Business Analyst हा परफेक्ट रोल आहे तुझ्यासाठी आणि तू 100% Business Analyst करू शकतो. बघा पोरांनो, IT मध्ये फक्त codingच आहे हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. खूप हार्ड आहे, अजिबात हार्ड नाही पोरांनो. जर sciencewaladada तुमच्या सोबत आहे तर प्रत्येक गोष्ट इझी आहे. आणि एकदा का Business Analyst तुम्ही झाला, पैसा ही पैसा. मग तुम्हाला दुसरीकडे बघायची कुठे गरजच नाही. म्हणजे ते आहे ना की तेरे अलावा किसी और को देखा नहीं है मैंने, वो गुलाब का फूल सूख गया है लेकिन फेका नहीं है मैंने. असो, अशाच वेगवेगळ्या व्हिडिओसाठी पोरांनो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि बिझनेस अनालिस्टच्या इंटरव्ह्यूसाठी कुठले कुठले प्रश्न विचारता, एक डॉक्युमेंट मी छान पद्धतीने तुमच्यासाठी तयार केलेला आहे, तेच प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यासाठी टेलिग्रामला आधी जॉईन होऊन ठेवा. आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जास्तीत जास्त जणांनी जॉईन व्हा. आणि टेलिग्राम नसेल तर इंस्टाग्रामला आपल्या आयडीला फॉलो करा आणि तिथे DM करा. तिथे मी तुम्हाला पर्सनली जर काही प्रश्न असतील तर फ्री ऑफ कॉस्ट सगळा कंटेंट तुम्हाला भेटणार आहे. भेटूया sciencewaladadaच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. छान छान कमेंट करा, मला खूप आवडतात आणि हेच मला मोटिवेट करतात. Thank you so much.